Hello friends, welcome to my YouTube channel. तर आज आम्ही प्लंबिंग कामासाठी जाणार आहे. तर आमची गाडी लावलेली आहे. तर आता आम्ही प्लंबिंग साहित्य घेत आहे.
तर मित्रांनो, दोन अशा पायपा काढल्या होत्या. तर आता चार काय वीस फुटा, चार एक, दोन एक, अशा दहा दहा फुटाचे ठेवणार आहेत. चार फुटाचा आता आम्ही घेऊन जाणार गाडीवरून फिटिंग करण्यासाठी. सोड. ओके, बांधायचं कशाने तरी असं बांधून घेतलेलं आहे मित्रांनो. आता आम्ही डायरेक्ट गाडीवरून घेऊन जाणार. तर मित्रांनो, आता इथं जस्ट आता पायपा इथं आणून सगळे ठेवलेलं आहे. आता आम्ही सगळं ते कामाची पण पिशवी घेऊन आता जाणार आम्ही. आता गाडी असल्यामुळे काही व्हिडिओ करता येणार नाही. डायरेक्ट आम्ही तिथं पोचल्यानंतर ना व्हिडिओ करणार. तर हॅलो मित्रांनो, तर सध्या हे हॉटेल नवीन झालेलं आहे आणि त्याचं प्लंबिंग काम चालू होणार आहे आता. आता इथं पायपा ठेवलेल्या आहेत. आता आम्ही गाडी इथं लावली आहे. तर बघू शकताय एकदम मस्त असं व्ह्यू.
बारा आणि
काय बोलास,
हे बारा आणि
हे बार आहे काय? हे बार आहे एकदम बेस्ट. किती मस्त स्टाईलिश बांधलेलं आहे बघा. आणि हे जे आहे हे चायनीज सेंटर आहे. तर याचं दोन्हीचं पण आम्ही आता प्लंबिंग काम करणार आहे. तर दरवाजा ओपन केलेला आहे. बापरे, एकदम प्रोफेशनल असं काय बोलला बार आहे ना, मॉडर्नच बार आहे, स्टायलिश.
ही टाकीवर नाही.
टाकीवर न्यायचे आहे.
आता आपण पाण्याची टाकीवर न्यायचे.
आता ही पाण्याची टाकी आता आपण वर न्यायची आहे. बघू शकता मित्रांनो, नवीन असं होत आहे एकदम व्ही आय पी असा बिअर बार आहे. तर हे चायनीज सेंटर आहे.
हे चायनीज
तर सध्या काम चालू आहे त्याचं,
दसऱ्याला ओपनिंग होणार.
दसऱ्याला ओपनिंग होणार आहे. तर आता सध्या आम्ही काम चालू करणार आहे थोड्या वेळात. हां, तर आता आपण ही वरती टॉकी लावणार आहे मित्रांनो, म्हणजेच बॉबी लावणार आहे. त्याचा नंबर तुम्हाला कमी देतो, त्या त्याचे संपर्क साधू शकता तुम्ही. आता वरती आता आम्ही टॉकी लावणार आहे. तर अशा तऱ्हेने आम्ही वरती टॉकी चढवलेली आहे मित्रांनो. मला वाटलं नव्हतं दोघांना जाईल, तरी पण शेवटी इथून आम्ही वर नेलीच.
तर आता तिथं आम्ही फिटिंग करणार मित्रांनो. पाईप पण आणू काय?
बाहेर राहून दे, ते तिथेच पाहिजे.
ओके. तर यामध्ये प्लंबिंग साहित्य मित्रांनो. तर आता आम्ही जाणार, ते आता जोडायचा विषय आहे. काय काय लागणार ते साहित्य आता आम्ही वर घेऊन जाणार. यातलं मग घेणारच का साहित्य त्यात?
ते लागतं तसं देतो वरती.
हां, ही काय काय घेतलायस नावं काय याची?
हे टँक निप्पल, हे एफ टी ह्याला बसतंय.
हां हां, एफ टी बरोबर.
हे एल्बो एक इंची, बॉल टी युनियन, त्यानंतर एल्बो आपलं एक अर्धा बुशिंग, त्यानंतर क्लिप.
हां, बॉल. हां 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 हां, बरोबर. तर बाबू जरा तुझं हे सांग की, नाव सांग की पूर्ण.
माझं नाव एकनाथ दिगंबर मंडपे. मी प्लंबिंग काम करतो, ऑल प्लंबिंग काम करतो.
हां, मो हां, मोबाईल नंबर सांग की.
मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो तीन पासष्ट छत्तीस.
हां, ओके. अशी पाईप ठेवलेली आहे मित्रांनो, ही लागेल तशी कट करून घेणार. बघा किती मस्त व्ह्यू आहे. तर वरती असं कनेक्शन आता जोडणार आहे मी. तर मित्रांनो, तुमच्या पण घरामध्ये किंवा बंगल्यामध्ये जर प्लंबिंग काम करायचं असेल तर कॉन्टॅक्ट साधा, एकनाथ मंडपे बाबी प्लंबर. नंबर सांगितलेला आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, समजेल तुम्हाला. तर एवढं आता सध्या वरचं कनेक्शन झालेलं आहे जोड मित्रांनो. तर आता आम्ही डायरेक्ट खालचं कनेक्शन आता या जोडायचा प्रयत्न जोडणार आहे. तर मित्रांनो, आता इथून कनेक्शन आता आम्ही ह्या भीतीला लागून सरळ थेट घेणार आहे. हे झाल्यावर तुम्हाला समजेलच मित्रांनो. एक एकदम आहे एक वीस पुढे पाईप आता संपलेले, आता दुसरी पाईप आता आम्ही घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आजोबांनी आम्हाला चहा आणलेला आहे. बस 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 घे बस घ्यायचं टी टाईम चहा प्या मित्रांनो. किती स्पीडनं चाललंय बघ की ढग.
बस बस बसून आता बाहेर पडतो.
हॉटेलचं नाव काय हो अजून?
नाव ठरवलं माहिती आहे का? हे केलं बोर्ड केला आहे आता.
म्हणजे हां, म्हणजे त्यांना आठवत नाही, पण मस्त केले.
आमचं यूट्यूब चॅनल आहे हो. मग कसं आहे, हॉटेलला माहीत झालं की सगळी कस्टमर इकडे येणार ना, म्हणून तुम्हाला विचारलं. दुसरी पाईप संपलेली आहे, आता तिसरी पाईप आता आणण्यासाठी आलेलो आहे. तर फास्ट काम चालू आहे सध्या आमचं मित्रांनो. कधी पण वेळ भेटला तर मित्राला मदत करण्यासाठी जात जात जावा, मस्त वाटतं. मी पण त्यासाठी चाललेलो आहे वेळात वेळ काढून, कारण कसं आहे कंटाळा आला आहे घरात बसून, म्हणून म्हटलं बाहेर जाऊन तर व्हिडिओ करू आपण. थांबा. तर मित्रांनो आता इथून चर पाडायची आणि ही पांढरी जी पाईप आहे ना, ही पाईप मुजवायची आहे. ती तिथंपर्यंत आम्हाला दाखवतो. इथून चर पाडून पूर्णपणे ते लास्ट त्या बाबू बसलाय ना तिथं तिथंपर्यंत चर पाडायची आहे, जेणेकरून ही पाईप पूर्ण आहे ना मुजवायची आहे. त्यासाठी आता आपल्याला ही उकरायला लागणार आहे. तर उकरून झाल्यानंतर तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघता येईल. एक बावीस फूट खच मारलेले आहे इकडून ते इकडेपर्यंत पाणी पण लागलेलं आहे आणि त्यामुळे झाडीमध्ये आलेले आहेत म्हणजे रोपं, त्यामध्ये साईडला करत आहे. बघू शकताय स्टायलिश रोपं आहेत. बावीस फूट आहे मित्रांनो, म्हणजे म्हणजे बावीस फूट लांब आहे. बघा पाणी पण लागलेलं आहे. तर बॉबिन तिकडे हे पण मारलेलं आहे, लिपा पाईप मारून घेतलेले आहेत. मित्रांनो अशी खच मारली होती, तर इथून असताना आम्ही पूर्ण बावीस फुटाची पाईप अशी पुरलेली आहे आणि ती झाकून पण घेतलेली आहे. तर पुढचं फिटिंग चालू आहे, ते थोडं राहिलं आहे, ते पण आता मोजून घेणार आहे. आता हे मोजवलेलं आहे थोडं थोडं, त्यावर माती अशी सरकून घेतलेली आहे, अजून थोडी घ्यायची आहे, त्यामुळे व्हिडिओ करता आला नाही, फास्ट काम केलं आपण. तर बघू शकता भिंतीला अशी पूर्ण पाईप मारलेली आहे, एक चाळीस फुटाची लांब लचक. जसं एक हॉटेल आणि म्हणजे बार आहे आणि चिकन सेंटर पण आहे. तर आता सध्या आपल्याला ताण लागलेलं आहे, त्यासाठी पाणी पिण्यासाठी ठेवलेलं आहे. व्यवस्था तर पाण्यासाठी तर आहे पिण्यासाठी. तर बघू शकता चौकट किती खतरनाक आहे, एकदम professional V I P type आहे. तर पाणी पिऊ, पुढचं काम चालू करू. Thank you मित्रांनो. बघू शकताय पद्धतशीर अशी पाईप मुजवली आहे आम्ही, दिसत नाही अजिबात. आता पुढे पण कनेक्शन घेणार आहेत आम्ही, बेसिनसाठी हात धुण्यासाठी जे पाणी जाते ना त्यासाठी. ते आता पाईप जे वर अंतर आहे ते पण उकरून आपल्याला जमिनीत घालायचे आहे. तर थोड्याच वेळात आम्ही व्हिडिओ करू. तर मित्रांनो तर ही पाईप अंतर राहिली होती, तर त्यासाठी आम्ही चर मारून ही खाली जरा मुजवणार आहे जमिनीमध्ये, जेणेकरून ते आत राहील.
यावर भरून पण येणार आहे, त्यासाठी थोडंफार थोडं इकडे अंतर राहणार आहे. तर बघू शकताय, आता मोजणार आहे मी. असं इथून कनेक्शन इकडे गेलेलं आहे आणि आता इथं आम्ही हे केलेलं आहे, म्हणजे जी पाई पाईप वर होती ना ती आता अशी मुजवलेली आहे डबरा काढून. पुढे ते अंतर राहिलेलं आहे, कारण तिथं काही करू शकत नाही. तिथं नंतर बुरूम येणार आहे, याच्यानंतर परशा बसणार आहेत मित्रांनो. जेवढे आम्हाला आत घालता येईल पाईप तेवढी घातलेली आहे. बघू आता पुढचं काय काय. तर इकडचं सध्या काम चालू आहे, पण थोडं थोडं काम करणार. तर बघू शकता मित्रांनो, पावसा वातावरण झालेलं आहे, खूप गरम झालेलं आहे, म्हणजे घाम पण झालेला आहे. तर शेड्यूल उभारलेला आहे बघा मित्रांनो, पावसा वातावरण चालू झालेलं आहे. आता वजन कमी होणार बहुतेक. ते काम चालू आहे. मी खाली थांबलेलो आहे, जर लागत असेल ते साहित्य देण्यासाठी. तर नेक्स्ट vlog मध्ये भेटूया मित्रांनो. आता थोड्या वेळात काम संपणार आहे, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you. तर बरोबर बाबू एक वाजा आलाय बघ, म्हणजे एक वाजलाच, एक मिनटं कमी, तरी फास्ट काम केलं, म्हणजे बोलत बसला नाही आपण. तू तिकडच गेलास, मी इकडची केली पाईप. तर मित्रांनो आता ड्रिल मशीन आम्ही तिकडे हे करणार आहे, म्हणजे मोठं मोठं होल पाडणार आहे. आता इथं टेप बघूया कसं आहे टेप. तर टेप सापडला मित्रांनो, चला जाऊ आपण तिकडे काम करण्यासाठी. एकदम बेस्ट खतरनाक घेऊया मित्रांनो, कोकण टाईप धामणे गाव, बामणे गाव या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. एक टाईम अवश्य भेट द्या ह्या हॉटेलला, निसर्ग हॉटेलसमोर. खतरनाक आहे विषय, मस्त डिझाईन केले ना बाबू. हे तर तर ड्रिल मशीन आहे तर होल पाडायचं आपल्याला. तर बघू शकताय बार म्हणते त्याला, किती प्रोफेशनल स्टायलिश आहे मित्रांनो. तुम्ही इथे येऊ शकताय, बामणेगाव मेन रोड, बामणे बोर्ड समोर. एकदम असं बेस्ट केलेलं आहे, थंडगार कूल. तर अशा पद्धतीने इथं होल पडलेला आहे. तुम्हाला आवाज अजिबात ऐकू येणार नाही. पाईप कशाने म्हणलास?
हे बारमधलं ग्लास वगैरे तुटलं की नाही, ते पाणी बाहेर, सांडपाणी बाहेर काढतात.
हां, म्हणजे सांडपाणी बाहेरच काय?
हं.
ओके, ठीक आहे. तर मित्रांनो आता दोन किल्पा बसणार आणि पाणी हे डायरेक्ट सरळ जाणार खाली.
गटर जाणार.
ठीक आहे. हे पर्सनल काय बाबू, Personal point.
हं? हं.
तर मित्रांनो कपलसाठी पर्सनल पॉईंट आहेत. तर एकदम ॲक्युरेट अशी गटरामध्ये सांडपाणी जात आहे जाणार आहे त्याचं वॉशिंग मशीनचं ग्लास धुलेलं. बघू शकता फिटिंग काम आम्ही इथून इथून एवढं केलेलं आहे. तर अशा प्रकारच्या दोन क्लिपा मारल्या ना मित्रांनो. इथं काम एकदम फास्ट आहे, कोणतंही काम असो, प्लंबिंग ऑल प्लंबिंग काम करतोय हम, ऑल प्लंबिंग काम. तर मग तुम्हाला व्हिडिओमध्ये नंबर भेटून जाईल, मोबाईल नंबर. तर संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. चहा पिण्यासाठी आलो आहे मी.
बिस्किट पाहिजे घरी?
नो तू का
मला झालं नाही, नवरात्राला काय झालं नाही. अच्छा, काय जास्त उशीर खाल्ला.
काम झालेलं आहे मित्रांनो. चहा पिण्यासाठी या चहा प्यायला. तर तीन एल्बो घेऊन जात आहे मित्रांनो. तर एकदम असं एकदम ओके काम केलेलं आहे, बघू शकता एकदम ॲक्युरेट काम केलेलं आहे. सोलो सोलो सोल्युशन मित्रांनो कुठं ठेवले बाबू सोल्युशन? काय तिकडं आणले का नाही आपण?
पिशवी द्या का?
मगाशी आपण कुठं काम केलं?
तोच प्रश्न पडला मला. तर एकच सोल्युशनचा डबा भेटलेला आहे आपल्याला. तर मित्रांनो बघू शकताय, तर एकदम असं हे कॉन्क्रीट म्हणजे कसं माल घालवलेला आहे सिमेंट, त्यामुळे अजिबात नाही, त्यामुळे ब्रेकर नाही कट करणार आहे. एकदम हार्ड आहे. तर इथून पाईप अशी याची पाईप आहे बेसिंग बेस पाईप काढायची आहे.
बेसिंगची काढायची, वेस्ट पाईप काढायची.
सर इकडे नाळाला इथं मोठी पाईप कनेक्शन घेतलेलं आहे, तिकडे मग केलेलं आहे आपण. तर आता ह्या साईडचं पण आता कनेक्शन घ्यायचं आहे, तिकडचं पण जोडायचं आहे त्या बेसिंगचं तिकडं. आणि आता ह्या बेसिंगचं आता इथनं असं करून हे करायचं आहे. बघितलं पण ट्राय केलं पण नाही, एकदम हार्ड आहे, बघू शकताय. तर आता बेकरनं उकरण्याचा प्रयत्न करणार आहे मी. एकदम हार्ड झालेला माल मित्रांनो, बघू शकता, एकदम म्हणजे एकदम खतरनाक हार्ड झालेला मित्रांनो. जर मित्रांनो कोणाचं प्लंबिंग काम करायचं असेल तर सांगू शकता तुम्ही, व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, बॉबी प्लंबर. एकदम आणि एकदम असं परफेक्ट काम होईल. तर थोड्या वेळात आपण पाईप घालताना व्हिडिओ बघू. तर हा व्हिडिओ थांबू कारण खूप आवाज होत आहे. तर मित्रांनो अशा तऱ्हेने मी खोदकाम केलेलं आहे. अडीच इंची पाईप आहे नाही, हां दीड इंची पाईप, दीड इंची पाईप आम्ही घालणार आहे. वॉशिंग मशीन वॉश पॅच.
एकदम ॲक्युरेट अशी पाईप बसलेलं आहे. गटराला पाणी सोडलेलं आहे. तर आता हे मोजून घेणार आता आम्ही. आता तिकडचं काम करायचं आहे, ते पण फिटिंग करायचं आहे. तर थोड्याच वेळात हे मोजून घेणार मित्रांनो आम्ही. तर तर अशा पद्धतीने आम्ही एकदम ओकेमध्ये असं मोजून घेतलेलं आहे. म्हणजे पाईप अजिबात दिसत नाही, जमिनीमधून असं कनेक्शन घेतलेलं आहे बाहेर, एकदम बेस्टपैकी. तर मित्रांनो आता हे दुसरं बेसिंगचं काम चालू आहे. बेसिंग न बाबू, हां वॉश बेस.
वाशी.
तर हे आता इथून इथून एक कनेक्शन घेतलेलं आहे. आता इकडून पाणी इकडं आणि परत सोडायचं आहे. हे तिसरं काम. तर आता पाईप अपुरी झाले. तर मित्रांनो आता हे आता इथंच काम स्टॉप होणार. तर प्लीज मित्रांनो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बाबू चॅनलचं नाव काय ठेवणार आहेस तुझ्या?
बॉबी प्लंबर पण.
तर मित्रांनो बॉबी प्लंबर असं नाव ठेवणार आहे यूट्यूबचं. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन कामाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आणि एकदम योग्य दरात व एकदम ॲक्युरेट परफेक्ट काम करून भेटेल. तर वा व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकताय. कोणतं पण काम असो प्लंबिंगचं एकदम ओके होऊन जाईल. तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भरपूर ऊन पडलेलं बघू शकताय वातावरणामुळं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला नेक्स्ट vlog मध्ये भेटू मित्रांनो. मित्रांनो तर ह्या मोठ्या टॉकीचं आता काम चालू आहे. तर हे बाबू कशासाठी आहे टॉकी?
या टाकीतून पाणी वरच्या टाकीमध्ये जायला.
म्हणजे ह्या हां किती लिटर टॉकी आहे बाबू?
ही दोन हजार लिटरची टाकी आहे.
तर मित्रांनो ही दोन हजार लिटरची टॉकी आहे. ह्या पाणी ह्या टॉकीमधून तर वरच्या टॉकीमध्ये पाणी जाणार मित्रांनो, आणि ते पाणी सगळी ट्रान्सफर होणार, बरोबर ना? तर आता हे सब एकदम ॲक्युरेट काम करतोय. All fitting Bobby plumber. Okay जोडून घेतलेला आहे या मोठ्या टॉकीचं तीन हजार टॉकी तीन हजार लिटर टॉकीचं. तर आता याला नेक्स्ट टाईम आम्ही याला टॉ मोटर जोडण्यासाठी येणार आहे मित्रांनो. तर बघू शकता एकदम ओके असं ॲक्युरेट असं काम झालेलं आहे. वरचं पण कनेक्शनचं वरच्या पण टॉकीचं काम झालेलं आहे मित्रांनो, आणि खाली खाली टॉकी ते पण ओके झालेलं आहे. आणि इकडचं काम ओके झालं आहे मित्रांनो, बघू शकता एकदम लाईन एकदम लास्टपर्यंत तीस तीस फूट आहे. तर इकडचं मग असं असं कनेक्शन घेतलेलं आहे मित्रांनो, बघू शकताय. तर इथून असं जमिनीतून मग कनेक्शन घेतलेलं आहे मित्रांनो, बघू शकताय. तर मी व्हिडिओ घेतलेला आहे.
तर सपोर्ट. तर ठीक आहे मित्रांनो, तर बघू शकताय पोरं कशी सायकल मारत आहेत. जरा मोबाईल धर, शूट घे त्यांचं. करा की रे, कशी वाकवता सायकल तशी. कोण करणार आता यातलं एक दोघांपैकी? ते आता कसं करा तसं कर रे. युट्यूबला सोडणार तुमचा व्हिडिओ, कर युट्यूबला सोडतो व्हिडिओ. हे सायकल कर रे, आता कसं करणार तशी. आता वापरता सायकल वाकव की रे. हा व्हिडिओ युट्यूबला सोडणार आहे. नाही मगाशी सायकल करा तसं करायची रे, वाकवायची.
असे वाकव इकडे तिकडे वाकवायचं तसे.
नेक्स्ट vlog मध्ये भेटू मित्रांनो. तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
व्यवस्थित आहे ना युट्यूबला जायला व्हिडिओ.
तर हा मुलगा सायकल म्हणून थकला आहे, तर इथं vlog स्टॉप करू. Thank you for watching.